नमस्कार. Sparsh या दृक्श्राव्य Diwali अंकासाठी मी सौ Tejashree Kulkarni ठाण्याहून एक Laghukatha सादर करीत आहे. लघुकथेचं नाव आहे Ya valanavar. ही स्वरचित Laghukatha आहे. रथांग दहावीत व रेवती बारावीत असताना त्यांच्या वडिलांनी त्यांच्या चौकोनी कुटुंबातून एक्झिट घेतली होती. बापाविना मुलं हळूहळू लहानाची मोठी होत होती. आता तर ती दोन्ही मुलं स्वतःच्या पायावर उभी राहण्याइतपत सक्षम बनली होती. त्यांना लहानाचं मोठं करताना त्यांच्या आईने म्हणजेच अश्विनीने खूप कष्ट घेतले होते. खरं तर संपूर्ण कुटुंबावर बाबा आपल्यात नाही असा आघात झाला होता, पण त्यातून सावरत त्याच्याच जागी बँकेत लागून संसाराचा गाडा ती हाकीत होती. हे करताना मुलांनीही तिला समजूतदारपणे साथ दिली होती. म्हटली तर ती दोन्ही मुले अडल्या नडल्या वयाची, पण खंबीरपणे जबाबदारीने हा आघात झेलत आपल्या नेहमीच्या दिनचर्येला त्यांनी सुरुवात केली. नातेवाईक काय, दोन दिवस येतील, सांत्वन करून जातील, पण आता त्या मुलांवर त्यांच्या आईची व आईवर ह्या मुलांची जबाबदारी येऊन पडली. हळूहळू घर सावरलं गेलं. सुरुवातीला ह्या घटनेनंतर कोणत्याही कौटुंबिक प्रसंगाला किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जाणं तिनं टाळलंच. तिला अवघडल्यासारखं वाटायचं. पण नंतर मात्र तिचं तिने ठरवलं असं की दुःख किती दिवस उगाळत बसायचं, यातून मला बाहेर पडलंच पाहिजे. माझ्यासाठी नाही, माझ्या मुलांसाठी तरी मला हे करायलाच हवं. ठरलं तर मग असं मनाशी खूणगाठ बांधून तिने ह्या सगळ्याचा पूर्णपणे विचार केला आणि हळूहळू ती कौटुंबिक कार्यक्रमाला जाऊ लागली. असंच एकदा काही दिवसांपूर्वी अचानकपणे तिची आणि माझी गाठ पडली. हो, एक कौटुंबिक गेट टुगेदरला आम्ही भेटलो. सगळे जवळचेच नातेवाईक होते. खूप दिवसांनी तिला पाहिल्यावर साहजिकच तिची विचारपूस करण्यासाठी मी तिच्याजवळ बसले. गप्पांच्या ओघात ती आपलं मन मोकळं करत होती. बोलता बोलता तिचा अश्रूंचा बांध फुटला, पण तिने स्वतःला क्षणार्धात सावरले आणि म्हणाली, अगं आता Ya valanavar वाटतं की आपलं कोणीतरी हक्काचं माणूस असावं, त्याच्या मिठीत आपलं सर्वस्व अर्पण करावं. खरं तर हा माझा विचार तुला विचित्र वाटेल, पण मला खरंच आता Ya valanavar तो विचार करायला भाग पडत आहे. बघ ना, मुलंही छान मोठी झाली आहेत, स्वतःचे निर्णय घेण्यात समर्थही झाली आहेत. त्यांच्यात पंखा बळ भरल्यामुळे मी ती उंच भरारी घेऊ पाहत आहे. हो, मी त्यांना भरारीही घेऊ देणार आहेत. माझ्या वात्सल्याच्या शृंखलेत मी नक्कीच त्यांना अडकू देणार नाही. रेवती छान वृत्तवार्ताहर झाली आहे व रथांगसुद्धा चांगल्या कंपनीत नोकरीला आहे. त्यामुळे आकाशात उंच भरारी घेणाऱ्यांना मी कोण अडवणार?
तेव्हा अशा Ya valanavar आपलं कोणीतरी असावं ज्याच्याशी मनातलं हितगुज बोलता येईल. केवळ सहवासातून, स्पर्शातून, मनचक्षुतून तो मला छान नीट समजून घेईल. अगं कित्येक रात्री मी ह्यांच्या आठवणीत जागी राहते आणि तेव्हा तेव्हा रात्री मला साथ देणारी, माझा आधार देणारी, मला आधार देणारी माझी सिल्वासा कुत्री माझ्या कुशीत येते आणि मग ती मला सावरते. अगं कधी कधी असं वाटतं की मुके प्राणी आपल्याशी बोलत नसले ना तरीसुद्धा त्या आपल्या भावभावना समजतात. म्हणून वाटते असा अंतरीचा ठाव घेणारा Ya valanavar हवाच गं. हो, कोणी काही म्हणो, खरं तर मला असा विचार करायला या मुलांनीच भाग पाडलं. उलट यासाठी तेच मला मदत करत आहे. पण मीच त्यांना म्हटलं, तुमच्या दोघांचे दोनाचे चार हात झाले की मी नक्कीच याचा विचार करेन. मला नाही वाटत मी काही चुकीचं करत आहे. तिच्या डोळ्यातून नकळत अश्रुधारा गालावरून ओघळू लागल्या. आता यावर मी काहीही न बोलता, न व्यक्त होता केवळ आणि केवळ तिचा हात हातात घेऊन हस्तस्पर्शातून व किंचित हलक्याशा माझ्या डोळ्यांच्या पापण्या मिटत मी तिला आधार देण्याचा प्रयत्न केला व हक्काने कधीही मदत लागली तर हाक मार असे सांगितले. तितक्यात कोणीतरी जेवणाची पंगत सुरू झाली आहे असं म्हणत बोलवायला आले व आम्ही दोघी त्या दिशेने गेलो. धन्यवाद.